काळ कधी कुणावर टपलेला असतो याची साधी कल्पनाही कुणाला नसते. घटना घडली की काळाचा महिमा कळत असतो. 15 वर्षीय मुलगी अंगणात बसून जेवताना तोंडात घास घेईल तितक्यात तिचा हात तिच्या पायाकडे गेला आणि पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. पूर्वा अविनाश भलवे असं मृत मुलीचं नाव आहे. ती जिल्ह्यातील बामणी येथील शिवनगर वार्डातील रहिवाशी होती. ती बालाजी हायस्कूल बामणी शाळेत तिनं यंदा 10वीत प्रवेश घेतला होता. वृत्तानुसार बल्लारपूर तालुक्यात येणाऱ्या बामणी येथील पूर्वा भलवे ही आपल्या घरी शनिवार दुपारी 2 वाजताच्या सुमारास अंगणात खाट टाकून बसली होती. खाटेवर बसून ती जेवत होती. इतक्यात तिच्या पायाला विषारी सापानं दंश केला. सापानं दंश केल्याची माहिती होताच कुटुंबानं तिला तातडीनं बल्लारपूर येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. मात्र प्रकृती गंभीर झाली. पुढील उपचारासाठी तिला जिल्हा सामान्य रुग्णालयात हलवण्यात आले. उपचारादरम्यान तिचा दुर्दैवी मृत्यू झाला. शनिवारी बामणी इथं शोकाकुल वातावरणात अंत्यसंस्कार करण्यात आले. तिच्या पश्चात आई, वडील व एक भाऊ आहे. जिल्ह्यातील काही भागात पाऊस झालाय, त्यामुळे सरपटणारे थेट घरापर्यंत पोहोचत आहेत. त्यामुळे सर्पदंशाच्या घटनात वाढ झाली आहे. वेळेवर उपचार मिळाला नसल्यानं अनेकांचा जीव गेल्याच्या घटनाही घडल्या आहेत.